जो काही विकास करायचा आहे त्या विकासासंदर्भात अनेक दिवसापासून रत्नागिरीमध्ये कामकाज चालू होतं आणि हे कामकाज चालू असताना त्याची विहाराची जागा ताब्यात घेणं हा मूलभूत हेतू या बचाव समितीचा आहे. ही जागा जागेसाठी या बौद्ध समाजाच्या माध्यमातून अनेक दिवस पाठपुरावा करून ती जागा उत्पादन शुल्क खात्याच्या अधिपत्याखाली असलेली जागेपैकी सतरा पॉईंट पन्नास म्हणजे साडेसतरा गुंठे जागा या विहाराच्या विकासासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलं आणि तशा पद्धतीचं पत्र ह्या बौद्ध समाजासाठी कलेक्टरने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही जागा साडेसतरा गुंठे जागा हे प्राप्त करून देण्याचं कबूल केल्यानंतर त्या ठिकाणी एक त्या जागेचा विकास करून विहाराची निर्मिती करावी यासाठी रत्नागिरी तालुक्यामध्ये एक थिबाराजाकालीन विकास चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टची निर्मिती केली गेली आणि या विहाराचा विकास करण्याची जबाबदारी या समाजाच्या माध्यमातून या ट्रस्टवरती दिली गेली होती. मात्र या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी या अधिकाराचा चुकीचा वापर केला आणि ही शासनाच्या माध्यमातून आरक्षित केलेली सतरा पॉईंट पन्नास गुंठे जागा हे थिबाराजाच्या विहाराच्या जवळ तिथे एक कम्युनिटी सेंटर बांधण्याचं त्यांनी शासनाला मागणी केली आणि त्या पद्धतीने विहाराच्या जागेवर कम्युनिटी सेंटर बांधण्याचा घाट या शासनाने देखील घातलेला आहे. म्हणजे स्वतः शासनाने देखील तशा पद्धतीची तयारी दर्शवलेली आहे आणि कामकाजाला सुरुवात करण्याची सुद्धा त्याने तशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्टर सुद्धा नेमून हे कम्युनिटी सेंटर बांधण्याचं काम त्याने सुरुवात करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा जो थिबाराजाकालीन विहार आहे या विहाराची जी सतरा गुंठे जागा जी आरक्षित केली गेलेली आहे ती जागा फक्त आणि फक्त बुद्ध विहारासाठी आरक्षित केलेली गेलेली आहे. तिथे कम्युनिटी सेंटर असता कामा नये अशा पद्धतीचा विचार किंवा अशा पद्धतीची मागणी या रत्नागिरीतील तमाम बौद्धांची आहे. आणि जेव्हा या ठिकाणी कम्युनिटी सेंटर अनधिकृत कोणालाही विश्वासात न घेता समाजाची दिशाभूल करून हे प्रशासन बांधत आहे ही गोष्ट लक्षात आली, त्यानंतर या बौद्ध समाजाच्या माध्यमातून कोर्टाचा दरवाजा ठोकावण्यात आला आणि त्या ठिकाणी कोर्टामध्ये एक दावा दाखल करून या ठिकाणी आरक्षित केलेली सतरा गुंठे जागा ही विहाराची आहे, त्या ठिकाणी कम्युनिटी सेंटर असता कामा नये अशा पद्धतीची मागणी कोर्टाच्या माध्यमातून हे आम्ही कोर्टामध्ये एक दावा दाखल करून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ही मागणी केली असताना कोर्टामध्ये रत्नागिरीच्या सिव्हिल कोर्टामध्ये हा दावा दाखल झाला आणि या दाव्याचा निकाल देखील या कम्युनिटी सेंटरच्या बांधकामाला त्या ठिकाणी कोर्टाने स्थगिती दिलेली आहे आणि या दाव्याची प्रत किंवा ह्या आदेशाची प्रत आपल्या नोटमध्ये आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यामध्ये कोर्टाने देखील अशा पद्धतीचा आदेश केला आहे की जोपर्यंत या दाव्याचा निकाल होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी बांधकाम करू नये अशा पद्धतीचा आदेश या आदेशामध्ये न्यायालय म्हणतंय की सदरचा अर्ज हा मंजूर करण्यात येतोय की जो आम्ही स्टे ऑर्डरसाठी अर्ज केला तो अर्ज या कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि प्रतिवादी क्रमांक एक ते चार यांनी प्रस्तुतच्या दाव्या दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंत अथवा प्रति स्वतः अथवा प्रतिनिधी मार्फत अर्जातील दावा मिळकतीमध्ये नियोजित सामूहिक केंद्राचे बांधकाम करू नये असा तुर्तास मनाई आदेश देण्यात आलेला आहे. अर्जाचा अशा पद्धतीचा आज कोर्टाचा आदेश आहे. म्हणजे जोपर्यंत या कोर्टा दाव्याचा निकाल होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी बांधकाम करू नये अशा पद्धतीचा मनाई आदेश कोर्टाने केलेला आहे. या दाव्याच्या संदर्भात एक व्यक्तिगत सुद्धा रत्नदीप कांबळे यांनी कोर्टामध्ये एक हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिका दाख दाख याचिका सुद्धा हायकोर्टामध्ये आजपर्यंत अजून पूर्णतः निकालात आलेली नाही आहे. परंतु तिथल्या जो काय त्यांचा व्यक्तिगत असलेला जो काय निकाल आहे किंवा कोर्टाने दिलेला जे काय आदेश आहे त्या आदेशाचा मॅटर करून या ठिकाणी प्रशासन अधिक मंत्री महोदय यांनी परवा एक मीटिंग घेतली, मला वाटतं वीस तारखेला, आणि या मीटिंगमध्ये हायकोर्टाने निकाल किंवा हा स्टे ऑर्डर निकालात काढलेले काय उठवलेले आहे अशा पद्धतीचा माहिती त्या मीटिंगमध्ये पत्रकारांना किंवा इतर इतर लोकांना त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये दिली. मात्र हा जो काय त्यांनी दिलेली जी काय माहिती आहे ती माहिती अपुरी आहे, त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी समज किंवा माहिती दिलेली नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि ही अपुरी माहितीमुळं समाजामध्ये काय संभ्रम निर्माण झाला आहे, समाजातील लोकांमध्ये काय गैरसमज निर्माण झाले आणि हे गैरसमज दूर करण्याच्या दृष्टीने आपल्या सर्वांच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमीद्वारे हे गैरसमज आपण सर्वांनी दूर करावेत याकरताही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलावून घेत आहोत. आणि म्हणून यामध्ये हा जो जरी त्यांनी सुप्रीम कोर्टाचा आदेशाचा रेफरन्स देऊन जरी त्यांनी म्हटलं असेल की बाबा हा स्टे ऑर्डर ही निकालात आलेली आहे, मात्र रत्नागिरी येथील जे काय खालच्या कोर्टाचा जो आदेश आहे तो आदेश कायम आहे, तो निकालात निघालेला नाही, त्याच्यावरती कोणत्या पद्धतीचा अपील आजपर्यंत दाखल झालेले नाही आहे आणि म्हणून तो हा निकाल हा आजपर्यंत अबाधित आहे आणि म्हणून तशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं बांधकाम त्यांना करता येणार नाही. आणि म्हणून कुणीही या बाबतीत गैरसमज करून घेऊ नये अशा पद्धतीचा समज आम्ही या पत्रकार पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांना आणि पत्रकारांना देखील या ठिकाणी आम्ही देत आहोत. याकरताच ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण आपल्या पत्रकाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही आमची म्हणणं किंवा हा जो वृत्तांत आहे तो प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण पोहोचवावा अशा पद्धतीची विनंती मी आपल्या पत्रकारांना या ठिकाणी करत आहोत आणि तुम्ही निश्चितपणे तशा पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद द्याल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतोय.
तुम्ही मंत्री म्हणालात ते कोण मंत्री? त्यांनी
मंत्री पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी आपल्या सभेमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य केलं की हायकोर्टाचा स्टे या ठिकाणी उठवलेला आहे आणि म्हणून बांधकाम करण्याला कोणत्याही पद्धतीची हरकत नाही, ती बांधकाम करा अशा पद्धतीच्या प्रशासनाला देखील त्यांनी आदेश त्या ठिकाणी तोंडी केलेले आहे.
पण काय वस्तुस्थिती काय आहे?
आणि त्या
उठवलाय, नाही उठवलाय, फेटाळलाय?
परत वस्तुस्थिती आता ही जर आपल्या इथल्या सिव्हिल कोर्टाचा जर आपण आदेश पाहिला तर या आदेशाला कोणत्याही पद्धतीचा कुठल्याही कोर्टाचा निकालात आल्याचा आदेश किंवा झालेला नाही आहे.
पण जनहित याचिका फेटाळली.
हा जनहित याचिका त्यांची फेटाळली असं म्हणता येणार नाही आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा त्यांना पर्याय आहे आणि ते पर्याय स्वीकारून त्यांनी ते पुन्हा पुढे चालू ठेवलेला आहे तो कोर्ट मॅटर हायकोर्टाचा. पण इथली जे स्थानिक कोर्टाने जो आदेश केलेला आहे की जोपर्यंत ही केस निकालात निघत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी बांधकाम करू नये अशा पद्धतीचा आदेश आपल्या या प्रेस नोटमध्ये मी तुम्हाला आपल्याला जोडलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता.
जमिनीवर आरक्षण काय आहे आणि काय बांधतायत?
त्या ठिकाणी थिबाकालीन बुद्धराजाच्या कालचं जे विहार आहे त्या विहारासाठी म्हणून ही सतरा पॉईंट पन्नास गुंठे जागा हे शासनाच्या माध्यमातून आरक्षित केलेली आहे आणि त्या ठिकाणी ते विहार न बांधता कम्युनिटी सेंटर बांधण्याचा त्यांचा प्रस्ताव आहे आणि शासनाकडून त्याच्यासाठी निधीसुद्धा त्यांनी आरक्षित केलेला आहे किंवा निधीसुद्धा त्याच्यावरती त्यांनी टाकलेला आहे.
किती किती निधी मंजूर केला आहे त्यांनी?
तो साडेसहा साडेसहा करोड साडेसहा करोड रुपये त्यांनी त्याच्यावरती निधी आरक्षित केलेला आणि ते कम्युनिटी सेंटर बांध कम्युनिटी सेंटर बांधण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. मात्र त्या आरक्षित केलेल्या सतरा पॉईंट पन्नास गुंठे जाग्यावर कोणत्याही पद्धतीचं कम्युनिटी सेंटर किंवा सामूहिक अशा पद्धतीचं केंद्र बांधण्यास या रत्नागिरी जिल्ह्यातील तमाम बौद्धांचा विरोध आहे आणि म्हणून सतरा गुंठे सतरा पॉईंट पन्नास गुंठे जागा सोडून इतर असलेल्या जागेमध्ये शासनाने काही करावं त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही पद्धतीने हस्तक्षेप आम्ही करणार नाही.
पण जेव्हा
मात्र ही हा मात्र ही सतरा पॉईंट पन्नास गुंठे जागेमध्ये या ठिकाणी विहारासाठी आरक्षित केलेली आहे, ते विहारासाठी त्यांनी ठेवलेली आहे, तिथे विहारच होईल, तिथे कम्युनिटी सेंटर होणार नाही अशा पद्धतीचा आमचा बौद्ध समाजाचा आक्रोश आहे. आणि म्हणून ही गोष्ट समाजापर्यंत पोहोचावी, इतर लोकांनाही त्याची माहिती व्हावी, त्याकरता आपण योग्य पद्धतीने आपल्या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो.
जिल्हा प्रशासनाने जिल्हा.
भूमिपूजन झालं ना? भूमिपूजन.